नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. कारलं म्हटलं की नुसत्या त्याच्या नावाने सगळेच नाकं मुरडतात. बऱ्याच जणांना कारलं खायला आवडतंही, पण बऱ्याच लोकांना, खास करून लहान मुलांना तर कारल्याचं नाव घेतलं तरी तोंड कडू पडल्यासारखं होतं. कारण हे कारलं मुळातच गुणधर्माने कडू असतं, पण त्यासोबतच कारलं हे आपल्या आरोग्यासाठी तर फारच गुणकारी देखील असतं. तेव्हा कारल्याचा आपल्या आहारामध्ये अधूनमधून नक्की समावेश करायला हवा. कारल्याची वेगवेगळ्या प्रकारची भाजी तर आपण बनवतोच, पण फ्रेंड्स, आज मी तुम्हाला मस्त असं चटपटीत, मसालेदार आणि क्रिस्पी कारलं तयार करून दाखवणार आहे. ह्याला तुम्ही एखाद्या एअरटाईट बरणीत भरून 3 ते 4 महिने अगदी आरामशीर स्टोअर करून रोजच्या जेवणासोबत खाऊ शकता. हे क्रिस्पी, मसालेदार आणि चटपटीत कारल्याचे स्लाइस खाण्यासाठी खरोखर फारच टेस्टी लागतात. शिवाय हे खाण्यासाठी कडू देखील अजिबात लागत नाही. तेव्हा तुमची लहान मुलंच काय, तर कारल्याच्या नावाने नाकं मुरडणारे देखील हे असे चटपटीत आणि क्रिस्पी कारल्याचे स्लाइस अगदी आवडीने खायला मागतील. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु फ्रेंड्स, त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर इथे मी ही 4 कारली घेतली आहे. वजनी प्रमाणात ही कारली बरोबर 500 ग्राम म्हणजेच अर्धा किलो आहे. ह्यांना चिरून घेण्यापूर्वी पाण्याने स्वच्छ धुवून आणि कपड्याने पुसून घ्यायचंय. यांचे मी सुरीने हे पहा अशा पद्धतीने स्लाइस कट करून घेणार आहे. तुम्ही ह्या स्लाइस तुमच्या आवडीप्रमाणे गोलाकार शेपमध्ये देखील कट करून घेऊ शकता. फक्त ह्या स्लाइस अगदीच पातळ किंवा मग अगदीच जाड चिरायच्या नाहीये, कारण तुम्ही जर ह्याच्या अगदी पातळ स्लाइस कट केल्या तर त्या तेलामध्ये तळताना अगदीच पटकन तळून लाल किंवा मग काळ्या होतील, त्याच्याने त्या कुरकुरीत देखील होणार नाही. आणि तुम्ही जर ह्या स्लाइस जास्त जाड चिरून घेतल्या तर त्या तेलामध्ये कुरकुरीत तळल्या नाही जाणार, त्याच्याने त्या कुरकुरीत नव्हे तर नरम होतील. तेव्हा ह्या कारल्याच्या स्लाइस हे पहा अशा पद्धतीने एवढ्या पातळ चिरून घ्यायच्या आहे. अशाच पद्धतीने मी बाकीच्या सर्व स्लाइस कट करून घेणार आहे. अजून एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे ह्या रेसिपीसाठी मीडियम साईजची कोवळी कारली घ्यायची आहे. कारल्यांमधल्या ज्या बिया असतात त्या अगदीच कडक झालेल्या नसल्या पाहिजे. तर अशा पद्धतीने मी सर्व कारल्यांच्या स्लाइस ह्या ठिकाणी कट करून घेतल्या आहे. या सर्व स्लाइस मी एका मोठ्या ताटामध्ये भरून घेणार आहे. कारल्याच्या सर्व स्लाइस ताटात भरून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये मी सर्वात अगोदर पाव चमचा हिंग घालून घेणार आहे. ह्यानंतर पाव चमचा हळद ह्याच्यामध्ये घालायची आहे. ह्यासोबतच चवीप्रमाणे पाऊण चमचा लाल तिखट, पाऊण चमचा भाजून बारीक केलेली धनेपूड, पाऊण चमचा भाजून बारीक केलेली जिरं पूड आणि आपल्या ह्या कारल्याच्या स्लाइस खाण्यासाठी चवीला छान अशा चटपटीत लागाव्या त्यासाठी 1 चमचा आमचूर पावडर ह्याच्यामध्ये घालायची आहे.
यानंतर चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ आणि छोटा अर्धा चमचा ओवा असा हातावर थोडासा चोळून ह्याच्यामध्ये घालायचा आहे. ह्याचा फ्लेवर आपल्या ह्या स्लाइसला फारच छान येतो. सोबतच ओवा हा डायजेशनसाठी देखील फारच फायद्याचा ठरतो. बस तर आता हे सर्व जिन्नस ह्या कारल्याच्या स्लाइसला अगदी हलक्या हाताने एकसारखे चोळून घ्यायचे आहे. अगदी हलक्या हाताने हे सर्व जिन्नस कारल्याच्या स्लाइसला चोळून घ्यायचे. ह्यांना अगदी जोरजोरात चोळलं तर कारल्याच्या स्लाइसचे तुकडे होतील. तेव्हा हे पहा, अशा पद्धतीने घातलेले सर्व जिन्नस कारल्याच्या प्रत्येक स्लाइसला एकसारखे कोट करून घ्यायचे आहे. तर हे पहा, तुम्ही ते पाहू शकता, आपल्या ह्या कारल्याच्या प्रत्येक स्लाइसला सर्व जिन्नस मस्त असे एक समान कोट झाले. सर्व जिन्नस ह्या कारल्याच्या स्लाइसला कोट करून घेतल्यानंतर ह्यांना कमीत कमी 30 ते 40 मिनिट असंच मुरत ठेवायचे. तर ह्या ठिकाणी मी ह्या स्लाइस 40 मिनिट मुरवत ठेवल्या होत्या. ह्यांना असं हळद, मीठ, आमचूर पावडर आणि बाकीच्या घटकांसोबत मुरवत ठेवलं की ह्यांचा जो कडवटपणा आहे तो पूर्णपणे नाहीसा होतो. त्याच्याने ह्या कारल्याच्या स्लाइस खाण्यासाठी अजिबात कडू नाही लागत. बस तर आता ह्याच्यामध्ये मी सर्वात अगोदर हे एक मोठा चमचा भरून बेसन घालून घेणार आहे. यासोबतच एक मोठा चमचा भरून तांदळाचं पीठ ह्याच्यामध्ये घालायचं आहे, कारण तांदळाच्या पिठामुळे ह्या कारल्याच्या स्लाइस तळून छान अशा खुसखुशीत होतात. आणि आता ह्याच्यामध्ये मी हे अर्धा चमचा कॉर्नफ्लोअर घालून घेणार आहे. ह्याच्याने आपल्या ह्या कारल्याच्या स्लाइस तळल्यानंतर फारच क्रिस्पी आणि कुरकुरीत होतात. तुमच्याकडे कॉर्नफ्लोअर नसेल तर तुम्ही ह्या कारल्याच्या स्लाइस फक्त बेसन आणि तांदळाचं पीठ लावून देखील तळून घेऊ शकता. तशाही तुमच्या स्लाइस तळून कुरकुरीत होतीलच, पण कॉर्नफ्लोअरमुळे या स्लाइस तळून जास्तच क्रिस्पी आणि कुरकुरीत होतील. शिवाय तुम्ही ह्यांना तळून जास्त दिवस स्टोअर करून ठेवलं तरी तुमच्या ह्या स्लाइस कुरकुरीतच राहतील, नरम अजिबात पडणार नाही. अगदी 3 ते 4 महिन्यांपर्यंत तुम्ही ह्यांना स्टोअर करून रोजच्या जेवणासोबत खाऊ शकता. तर शक्यतो कॉर्नफ्लोअर स्किप न करता अगदी न चुकता ह्याच्यामध्ये घालायचं आहे. तर इथे आपण घातलेली सर्व पिठं या कारल्यांच्या स्लाइसला अगदी एक समान कोट करून घेतली आहे. ह्यांना आपण लगेचच तळायला घेणार आहोत. तर इथे गॅसवर मी ह्या कढाईमध्ये हे तेल गरम करायला ठेवलं होतं. आपलं हे तेल बऱ्यापैकी गरम झालंय. आता ह्याच्यामध्ये आपण ह्या कारल्याच्या स्लाइस तळायला सोडणार आहोत. कारल्याच्या स्लाइस एकदम हातात पकडून तेलात तळायला सोडायच्या नाहीये. अशी एक एक सुटी स्लाइस तेलात तळायला सोडायची आहे. त्याच्याने ह्या स्लाइस तेलामध्ये मस्त अशा सुटसुटीत तळल्या जातील. जेवढ्या स्लाइस तेलात बसतील तेवढ्या स्लाइस तेलात तळायला सोडायच्या आहे. गॅसची फ्लेम लो अजिबात करायची नाहीये.
तेलात जेवढ्या स्लाइस बसतील तेवढ्या स्लाइस तेलात घालून घेतल्यानंतर मीडियम टू हाय फ्लेमवर ह्यांना तळून घ्यायचं आहे. लो फ्लेमवर ह्या स्लाइस तळायच्या नाहीये, त्याच्याने ह्या स्लाइस तळून क्रिस्पी तर नाही होणार, पण ह्या स्लाइस ह्यांना तळण्यासाठी हीट कमी मिळाल्याने नरम होतील आणि तेल पकडून तेलकट देखील होतील. तेव्हा ह्या स्लाइस मीडियम टू हाय फ्लेमवरच तळून घ्यायच्या आहे. कारल्यांच्या ह्या स्लाइसमधलं मॉइश्चर तळून पूर्णपणे निघालं पाहिजे, तरच ह्या स्लाइस मस्त अशा क्रिस्पी होतील आणि जास्तीत जास्त दिवस ठेवूनही ह्या स्लाइस अगदी तशाच कुरकुरीत राहतील. तर मीडियम टू हाय फ्लेमवर यांना असं झाऱ्याने उलटसुलट करून दोन्ही बाजूने एकसारखं तळून घ्यायचंय. ह्या स्लाइस झाऱ्याला कडक लागायला लागल्या आणि ह्यांचं चुरचुरणं तसेच तेलाचं फसफसणं पूर्णपणे थांबून ह्या स्लाइस तेलावर तरंगायला लागल्या आणि हलक्या फुलक्या लागायला लागल्या की समजावं आपल्या ह्या स्लाइस अगदी परफेक्ट तळून क्रिस्पी झाल्या आहे. बस तर ह्या सर्व स्लाइस तेलामधून काढून घ्यायच्या आहे. तर हे पहा, इथे आपल्या ह्या स्लाइस अतिशय क्रिस्पी तळून झाल्या आहे आणि ह्यांनी तेल देखील अजिबात पकडलेलं नाहीये. ह्यांना रंग देखील बघा तळल्यानंतर फारच जबरदस्त आलाय. विश्वास ठेवा फ्रेंड्स, या अशा क्रिस्पी तळलेल्या कारल्याच्या स्लाइस खाण्यासाठी देखील अजिबात कडू लागत नाही. ह्यांना तेलातून तळून काढल्यानंतर टिश्यू पेपरवर टाकायचंय, म्हणजे ह्यांच्यातलं उरलं सुरलं तेल देखील टिश्यू पेपरमध्ये शोषल्या जाईल. तर अशाच पद्धतीने मी बाकीच्या कारल्याच्या स्लाइस देखील तेलामध्ये मस्त अशा क्रिस्पी होईपर्यंत तळून घेणार आहे. अतिशय क्रिस्पी, चटपटीत, मसालेदार आणि टेस्टी लागतात ह्या तळलेल्या कारल्याच्या स्लाइस खाण्यासाठी आणि चवीला तर अजिबात कडू लागत नाही. त्यामुळे या स्लाइस कारल्याच्या नावाने नाका मुरडणारे आणि तुमची लहान मुलं सुद्धा अगदी आवडीने खातील. सर्व स्लाइस तळून थंड झाल्यानंतर ह्यांना एखाद्या एअरटाईट बरणीत भरून ठेवायचे, म्हणजे ह्या कारल्याच्या स्लाइस अगदी 3 ते 4 महिने अशाच क्रिस्पी राहतील. डाळ भातासोबत तोंडी लावायला तसेच चपातीसोबत देखील तुम्ही ह्या स्लाइस खाऊ शकता. खरोखर फारच क्रिस्पी, चटपटीत, मसालेदार आणि चविष्ट लागतात ह्या कारल्याच्या स्लाइस खाण्यासाठी. तेव्हा तुम्ही देखील एकदा माझ्या या रेसिपीप्रमाणे अशा 3 ते 4 महिने टिकणाऱ्या, अजिबात कडू न लागणाऱ्या क्रिस्पी, कुरकुरीत, चटपटीत, मसालेदार आणि टेस्टी टेस्टी फ्राय मसाला कारली एकदा नक्की बनवून बघा. आणि माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.